तिथं पिंटू धुळगुड्यांच्या हातावरती अतिशय चांगली कुस्ती सुरू आहे. शिवम लांडगे तयारी लागा, ओंकार निगडे तयारी लागा, सौरभ शिंदे निमगाव वागा, ओहो सार्थक वाळून काकणेवाडी तयारी लागा. दुहेरी पटा लागण्याचा प्रयत्न आहे तिथं. सोन्या उचाळायचा ते दान दिला तेजस उल्लागडी पैलवांना. अतिशय जबरदस्त कुस्ती सुरू आहे तिथं. अक्षय आवटे आणि राहुल पदमोर ही कुस्ती 15,000 रुपये मला मंडळी. यानंतर अतिशय तगडी कुस्ती आखाड्यावरती लागणार आहे. तिला कब्जा घेतलेला पैलवान सोन्या उचलल्यानं आडव्या हाताची पकड घेण्याचा प्रयत्न. बाप रे बाप, ते जाणलेला आहे तेजसनं. अतिशय तगडी कुस्ती. ओहो बस, तूफानों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून सुधीरजी गाडेकर वस्ताद यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस, मी त्यांचा आभारी आहे. पुन्हा सोन्या उचाळे पैलवाने कब्जा घेतलेला इथं तेजस उल्लागड्डी पैलवानचा. अतिशय चांगली लढत सुरू आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पैलवान, बक्षीस बक्षीस असतंय. घरात पाणी असते, देवाऱ्यात पाणी असते. घरातल्या पाण्याला पाणी म्हणतात, देवाऱ्यातल्या पाण्याला तीर्थ म्हणतात. घरात अन्न असते, देवाऱ्यात अन्न असते. घरातल्या अन्नाला अन्न म्हणतात, देवाऱ्यातल्या अन्नाला महाप्रसाद म्हणतात. गुळ आणि शेंगदाणे जर एकत्र केले भोपाळ बसतात, त्याचा प्रसाद होतोय. आणि तेच शेंगदाणे आणि ती दारू जर एकत्र केली तर त्याचा चकना होत असतोय. आपण सत्कर्माने जाणारी माणसं आहोत. आपण आदर्श कार्यक्रम राबवला या ठिकाणी. वारकरी संप्रदाय माझा महाराष्ट्राचा, साधू संतांची भूमी. ठेविले अनंते तैसे ती राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जबरदस्त मग मी टीम दिला इथं. जी आईची कुस शीलवान असते तिच्या पोटी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात आणि कर्तृत्वान पुरुषाच्या पोटी नानांसारखी विद्वान माणसं जन्माला येतात मंडळी. आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चाली म्हणून या भागातील एक टोकाचे कुस्तीप्रेमी पोपटराव गागरे बसांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आणि एकच्या डाव मारला समोर. एकच्या डावावरती पैलवान तेजस कट्टी, हनुमान आखाडा आंबीलवाडी वस्ता, सखाराम गवणे वस्ताचा पट्टा विजय झाला. एकदा टाळ्या वाजवा जोरदार सर्वांनी. आकर्षक कुस्ती पाहायला मिळाली सर्वांना.
सुभेदार बाळासाहेब आंबेकर, आपणास विनंती आहे की बक्षीस देण्यासाठी इकडे यायचे. सुभेदार.